नवरात्र पहिला दिवस, घटस्थापना विधी, ओवी, माहिती व गृहिणींसाठी खास टिप्स आज आपण बघणार आहोत. नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांना नवरात्राच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण बोलणार आहोत नवरात्राचा पहिला दिवस म्हणजेच घटस्थापना. त्यामागचं महत्त्व, सुंदर ओवी आणि गृहिणींसाठी काही खास टिप्स. सर्वात आधी आपण छोट्याशा ओवीने सुरुवात करणार आहोत. स्पेशल अशी 3 ते 4 लाईनीची ओवी मी तुमच्यासमोर सादर करते. आली नवरात्री माता मंगल झाले दिन, आली नवरात्री माता मंगल झाले दिन, शैलपुत्रीच्या चरणी वाहू भक्तीचं चिन्ह. कलशात वसे मंगल अंकुरे देती आशा, घराघरात वसवी माता सुख शांतीची भाषा. आता आपण नवरात्र पहिला दिवसची माहिती बघूया. नवरात्राचा पहिला दिवस घटस्थापना म्हणून साजरा होतो. शुभ मुहूर्तावर कलश स्थापन केला जातो. त्यामध्ये तांदूळ, गंगाजल, आंब्याची पाने आणि नारळ ठेवला जातो. या दिवसापासून देवी दुर्गेच्या 9 स्वरूपांचे पूजन सुरू होते. पहिल्या दिवशी पूजन होते शैलपुत्री देवीचे. हिमालयाची कन्या, पर्वतराजाची मुलगी, तिच्या पूजनाने घरात स्थिरता, धैर्य आणि सकारात्मकता नांदते. आता आपण बघूया नवरात्रांमध्ये काय करावे, काय करायचं टाळावे आणि काय करू नये हे बघणार आहोत. तर आता सर्वात आधी आपण काय करावे ते बघूया. घर आणि मनाची स्वच्छता ठेवा. उपवास, सात्विक भोजन, फलाहार याला प्राधान्य द्या. देवीला लाल व पिवळ्या फुलांचा हार अर्पण करा. संध्याकाळी आरती, स्तोत्र पठण करा. दानधर्म करा. शक्य असल्यास गरजूंना अन्नदान द्या. आता आपण बघणार आहोत की या दिवसात आपण काय टाळले पाहिजे. तर नक्की ऐका. आता या दिवसात आपण या गोष्टी नक्कीच टाळल्या पाहिजेत. राग, वादविवाद आणि कटू वाणीपासून दूर राहा. मांसाहार, मद्यपान, अपवित्र वस्तू टाळा. कलश व देवीच्या पूजेसाठीच्या वस्तू अस्वच्छ ठेवू नका. नवरात्रात जुगार, अनावश्यक खर्च, वाईट सवयी टाळा. गृहिणींसाठी खास टिप्स आता बघणार आहोत आपण.
मुलांना नवरात्राच्या गोष्टी सांगा. यामुळे त्यांच्या मनात भक्तीची बीजे रुजतील. रोज देवीला प्रसाद म्हणून काहीतरी सात्विक पदार्थ बनवा. घर सजवा. रांगोळी, तोरण, फुलांनी घरात सणाचा माहोल तयार करा. आता आपण स्वतःसाठी थोडा वेळ काढा. त्यामध्ये तुम्ही ध्यान, मंत्रजप किंवा साधा शांत वेळ घ्या. नवरात्रीतील 9 दिवस 9 रंगांची साडी किंवा ड्रेस परिधान करा. सकारात्मक ऊर्जा वाढते. आता आपण शेवटी शेवटी एक 4 ओळींची ओवी ऐकूया. तुम्हाला आवडेल अशी आशा करते. घटस्थापनेचा दिवस मंगल झाले ठाई, शैलपुत्रीच्या पूजनाने सुखशांती लाभेदारी. नवरात्रीची ही सुरुवात भक्तिभावी करा, मातेच्या चरणाशी सर्व चिंता विसरा. मित्रांनो, नवरात्राचा हा पहिला दिवस आपल्या जीवनात आनंद, समाधान आणि शांती घेऊन येवो. जय माता दी, जय अंबा, जय दुर्गे मा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या. आणि हो, जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.